Alandi, जिथं माऊलीच्या पादुका पालखीत निघतात आणि एक चमत्कार घडतो. जेव्हा माऊलींची पालखी पंढरीला निघते तेव्हा मंदिराचा कळस हलतो. हा कळस फक्त हलत नाही, तो सांगतो विठ्ठल आपल्या भक्तांना बोलवतोय. sant dnyaneshwar महाराजांच्या पालखी सोहळ्याची सुरुवात आळंदी येथील माऊलीच्या समाधी मंदिरातून होते. जेव्हा माऊलीच्या पादुका पालखीत ठेवून मंदिरातून बाहेर काढल्या जातात तेव्हा मंदिरावरील कळस हलतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. हा कळस हलणं म्हणजे माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करत असल्याचा दैवी संकेत मानला जातो. हा कळस हलण्याचा क्षण वारकऱ्यांसाठी अत्यंत भावनिक आणि पवित्र असतो. असं मानलं जातं की हा कळस प्रत्यक्षात हलतो आणि तो पाहणं फार मोठं भाग्य आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या मनात ती तळमळ असते की त्यांना हा हलणारा कलश दिसावा, परंतु ही दैवी लीला प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही. हा प्रसंग वारकऱ्यांमध्ये भक्ती आणि श्रद्धेची भावना अधिक दृढ करतो आणि पालखी पंढरपूरच्या दिशेनं विठ्ठलाच्या भेटीला निघते. या सोहळ्यात मंदिराचा कळश हलण्याची घटना ही दैवी कृपेचे प्रतीक मानले जाते, जी वारकऱ्यांना पंढरीच्या वारीसाठी प्रेरणा देते. या कथेचा कोणताही ऐतिहासिक किंवा लिखित पुरावा नाही, परंतु ही श्रद्धा आणि भावना वारकरी संप्रदायात पिढ्यानपिढ्या जिवंत आहे. याबद्दल तुम्हाला ही माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा.